सावंतवाडी शिरोडा मार्गावर मळेवाड ते आजगाव सावरदेव देवस्थानपर्यंतच्या रस्त्यावर सध्या खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष दिसून येत आहे. त्यामुळे हे खड्डे वाढतच चालले आहेत. खड्डे वाचवण्याच्या नादात इथे लहान मोठे अपघात घडत आहेत. मळेवाड चराटकरवाडी ते आजगाव सावरदेव देवस्थान साधारण तीन ते साडेतीन किलोमीटरपर्यंतच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. वाहनधारकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. त्यात करून या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे छोटे मोठे अपघात होत असतात. मात्र या खड्ड्यांकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष असल्याचे यावरून दिसून येते. अक्षरशः या रस्त्यावरून प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. एखादी मोठी दुर्घटना घडण्याची संबंधित विभाग वाट पाहत आहे की काय, असा संतप्त सवाल वाहनधारक पादचारी करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा असून जिल्ह्यात बरेच पर्यटकांची ये जा सुरू असते. मात्र त्यांना या खड्डेयुक्त रस्त्याचा सामना करूनच पुढे जावे लागत आहे. त्यात करून एखादा इमर्जन्सी पेशंट इतरत्र न्यायचा असेल तर त्याला पेशंटला मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो. त्यामुळे लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करून हा रस्ता खड्डेमुक्त करावा अशी सर्वसामान्य जनतेची, वाहनधारकांची मागणी आहे. Madan Murkar, Kokan live breaking, Malewad.